सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासूनच पावसाला चांगली सुरुवात झालेली होती आणि खूप जोरजोरात पाऊस येत होता. तर सुट्टीचा दिवस असून देखील पावसामुळे कुठं बाहेर वगैरे जाता आलेलं नाही. तर नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी छान असा एक कप चहा घेतला, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. मस्त चपात्या बनवून घेतल्या आणि शिमला मिरचीची भाजी बनवली होती. ही जी शिमला मिरचीची भाजी आहे ना ती अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली होती. खोबरं, लसूण आणि शेंगदाणे बस एवढंच, आणि थोडंसं जिरा पावडर आणि हळद, मीठ, तेल हे टाकून छान अशी बनवून घेतलेली होती. खूप छान लागते या पद्धतीने बनवली तरी देखील. आज मला हेअर वॉश करायचं होतं, त्यासाठी मी तेल माझ्या केसांना लावून घेणार होते. तर खोबरेल तेल वाटीमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आणि त्यामध्ये एक मस्त अशी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकली. याने खूप माझ्या केसांना जास्त फरक जाणवत आहे, कारण केस अगदी छान असे सिल्की देखील झालेले आहेत. मी जेव्हा मला वेळ असतो आणि छान पद्धतीने तेल लावायचं असतं त्यावेळेस मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आणि थोडासा कापूर देखील टाकून नक्की घेते. छान असं तेल लावून घेतलं. आज मी तुम्हाला एक घरगुती सोल्युशन बनवून दाखवणार आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये आता पावसाळ्यामध्ये कसं किचनमध्ये जरासा चिकटपणा जाणवतो, झुरळ येतात, चिलटं येतात, त्याचबरोबर मुंग्या वगैरे होतात. तर हे होऊ नये यासाठी आज मी तुम्हाला एक घरगुती कमीत कमी पैशामध्ये अगदी मस्त असं सोल्युशन बनवून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्या पैशांची बचत तर होईलच, त्याचबरोबर आपल्याला म्हणजे आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी या सोल्युशनचा खूप जास्त फायदा होणार आहे. अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्ये हे तयार होतं. तर त्यासाठी साधारणतः एक कप मी पाणी घेतलेलं आहे आणि इथं व्हिनेगर आहे, एक ही रिकामी स्प्रे बॉटल आहे, म्हणजे ही कोलिनचीच आहे, तर याच बॉटलचा मी वापर करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे बेकिंग सोडा. तर पहिले तर हे जे पाणी आहे ना, एक कप पाणी ह्या बॉटलमध्ये आपण ओतून घेऊया. याआधी देखील मी बनवलं होतं, परंतु व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नव्हता, म्हणजे गेल्या वर्षी तेव्हा मी हे काही काम करत नव्हते रेग्युलर व्हिडिओचं, तेव्हा मी हे बनवलेलं होतं. आणि त्यामध्ये आता एक कप आपण व्हिनेगर ॲड करायचं आहे. व्हिनेगर हे जे आहे ना ते अगदी म्हणजे खूप मस्त असं उपयुक्त आहे. याच्यामुळे आपल्या घरामधील जे काही कीटक वगैरे आहेत ना ते देखील नाहीसे होतात आणि नेहमी घर स्वच्छ आणि साफसुथरा राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामध्ये आता आपल्याला एक चमचा साधारणतः हा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे सोल्युशन ॲक्टिव्ह झालेलं आहे. तर हे तयार झालेलं ॲक्टिव्ह सोल्युशन आपण साधारणतः अर्धा एक तास असंच ठेवायचं आणि त्यानंतर आपण याचा वापर करायचा आहे. तर अगदी मस्त असं आपलं हे सोल्युशन तयार आहे. एवढंसं सोल्युशन आपल्याला एक आठवडापर्यंत जातं. आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता केल्यानंतर स्प्रे करू शकता. किचन ओटा वगैरे क्लीन करण्यासाठी देखील आपण याचा वापर करू शकतो.
त्याचबरोबर आपण रात्रीचं किचन क्लीन केल्यानंतर हे स्प्रे असं करून ठेवलं ना तरी देखील आपल्या घरामध्ये झुरळ वगैरे अजिबात येत नाहीत, कारण हा जो व्हिनेगरचा उग्र थोडासा वास असतो ना त्याच्यामुळे अजिबात झुरळ वगैरे काहीच येत नाहीत. झुरळ तर जातात, त्याचबरोबर मुंग्या आणि चिलटं यांचा देखील आपल्या घरामध्ये अजिबात वावर होत नाही. पावसाळ्यामध्ये या गोष्टी करणं खूप जास्त जरुरी असतं. महागडे प्रोडक्ट्स वापरण्याऐवजी आपण घरगुती पद्धतीने बनवलेलं हे सोल्युशन नक्कीच तुम्हाला खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे. या पद्धतीने तुम्ही देखील नक्की सोल्युशन बनवून ठेवा आणि याचा वापर करा. तर अशा पद्धतीने आता मी इथं स्प्रे केलेला आहे. तर बस फक्त आपल्याला असं पुसून घ्यायचं आहे. रात्रीचं स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यानंतर आपण जेव्हा किचन ओटा क्लीन करतो त्यावेळेस हे करा, यामुळे तुमच्या घरामध्ये एकही कीटक होणार नाही, माशी वगैरे अजिबात आपल्या घरामध्ये होत नाही. तर आता माझं जे रेग्युलरचं रुटीन आहे ना ते करायला सुरुवात करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. माझे आता भांडी वगैरे सर्व काही झालीत कामं, किचन ओटा वगैरे सर्व क्लीन केलंय, कपड्याचं मशीन लावून घेतलंय आणि आता वातावरण एकदम छान झालंय, त्याच्यामुळे मग मी बेडशीट वगैरे देखील धुवायला काढलेली आहेत. आणि मला आज हेअर वॉश करायचं होतं, त्याच्यामुळं मी सकाळी मस्त असं तेल लावून घेतलं होतं आणि डोकं देखील बऱ्यापैकी दुखत होतं. तर आता जरा बऱ्यापैकी बरं वाटतंय, कारण डोक्यामध्ये तेल जवळपास दोन एक तास होतं. आज मी आंघोळीच्या आधी सर्व काही कामं करून घेतलेत आणि त्यानंतर मग आंघोळ करून घेतलेली आहे. आता मला मशीन होईपर्यंत बाकी देखील कामं आहेत आणि पिल्लूचं चाललंय की माझ्यासोबत कॅरम खेळ, तर मी पटपट माझी कामं आवरून घेते आणि त्याच्यासोबत देखील थोडंसं मला खेळावं लागेल. तर फायनली हे जे नवीन बेडशीट आहे ना ते मी आज बेडवरती अंथरलेलं आहे आणि हे मी मिशोवरून मागवलेलं होतं. खूप छान असं आहे, मला वाटतंय मला हे फक्त तीनशे साठ रुपयांना भेटलेलं आहे. क्वालिटी एकदम छान आहे आणि किंग साईजचं आहे, म्हणजे कुठल्याही बेडला बसून जातं. जर तुमच्याकडं किंग साईजचा बेड असेल किंवा क्वीनचा असेल किंवा डबल बेड असेल तरी देखील त्यालाही बसून जातं आरामात, कारण हा बेड बऱ्यापैकी मोठा आहे तरी देखील याला मस्त आरामात बसतंय. पहिल्यांदा त्याला मुहूर्त लागलाय आज लावायला. आणि याच्यावरती अशी फ्लावर प्रिंट असल्यामुळे खूप छान दिसतंय आणि कपडा देखील एकदम मस्त आहे. तर अगदी छान असं हे बेडशीट आज मी बेडवरती अंथरलेलं आहे आणि त्याच्यासोबत हे दोन पिलो कव्हर आहेत.
त्यासोबतच या छोट्या छोट्या दोन पिलो देखील भेटलेल्या आहेत. जर तुम्हाला हे बेडशीट घ्यायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ देखील शकता, कारण माझ्या विश लिंकवरती बऱ्यापैकी डिस्काउंट भेटतो तुम्हाला, तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. अगदी मस्त आहे आणि एकदम छान असं आहे, मस्त आहे. म्हणजे बसल्यानंतर देखील गोळा वगैरे अजिबात होत नाही, तुम्हाला दिसत असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये कलर देखील आहेत आणि साईज देखील अवेलेबल आहेत. ज्या तुम्हाला साईज किंवा जो तुम्हाला कलर हवा आहे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. नक्की तुम्ही घ्या, खूप मस्त असं आहे. घरातली सगळी कामं आवरलेत आणि आज पिल्लू सोबत मी खेळत आहे कॅरम, कारण पिल्लूला आजपासून टीव्ही मोबाईल काहीच बघायचं नाही असं पप्पांनी बजावून सांगितलेलं आहे आणि ती पिल्लूने ऐकलं देखील आहे.
कॅरम
त्याच्यामुळे छान वाट छान वाटतंय.
एक वर्ष पूर्ण.
त्याचा क्लास ऑनलाईन आहे, फक्त तेवढ्यापुरता तो क्लास करेल आणि त्यानंतर जर काही इमर्जन्सी आली तेवढं सर्चिंगसाठी फक्त तो मोबाईल किंवा लॅपटॉप वापरू शकतो, अन्यथा तो आता टीव्ही लॅपटॉप काही पाहणार नाही, कारण त्याचा चष्म्याचा नंबर देखील वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं मग जास्त स्क्रीन टाईम बऱ्यापैकी झाला, त्याच्यामुळं तो आम्हाला त्रास देतो आणि आम्हाला त्रास देतो, म्हणून पप्पांनी हे सर्व काही ठरवलेलं आहे. तर आजपासून पिलू मोबाईल लॅपटॉपपासून लांब आहे, त्याच्यामुळं पिलूने तर त्याच्यामुळं पिल्लूने आज मला कामाला लावलंय कॅरम खेळण्यासाठी.
पण टीव्ही तर येतच आहे.
आता रेग्युलर स्कूल चालू असेल तर त्यावेळेस तो तेवढा काही जबरदस्ती करणार नाही. आज सुट्टीचा दिवस आहे आणि पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं मग या गोष्टी चालू आहेत. तर असं कधी कधी लेकरांसाठीही या गोष्टी कराव्या लागतात. तर आता आम्ही फायनली कॅरम खेळणार आहोत, तुम्ही देखील एन्जॉय करा.
तू सुद्धा
मला तर तेवढं काही खेळता येत नाही, याला छान जमतं, परंतु आता त्याला जोडी कोणी नाही म्हणून मी खेळते. इथूनच ना
ओ काय पडलं ना. आलं आलं माहिती नाही का? ओ बस पडायचं आउट आहे. परत भेटतो. बोलत ना
मला येतच नाही.
घ्यायचं काय नसतं याच्यात, गेम गेम असतो. चाळीस झाले माझे, वीस झाले माझे आपली. ओ हो माझी गेलं असतं पण ते काहीच नाही. ओ thank you thank you.
Finally एक कवडी मला निघालेली आहे आणि पिलूला दोन निघालेले आहेत, परंतु म्हणजे मला जास्त येत नाही.
मला मला का मला
चल हो, त्यानंतर
त्यानंतर मी तर ओ
थेंबा थेंबा
ते पडलं तर पडलं. माझ्या पुढं पूर्ण अँगलच आहे. हा थांब.
व्हिडिओमध्ये सगळं कव्हर करायचं. आखी मॅच आखी मॅच कव्हर करायची. ओ टेन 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 पन्नास पन्नास झाले.
तर फायनली आमचा पहिला डाव संपलाय किती पंचवीस मिनिटामध्ये आणि पिल्लू जिंकलेला आहे.
दोनशे पन्नास पॉइंट.
पिल्लूचे दोनशे पन्नास पॉईंट झाले आणि माझे एकशे नव्वद कसे बसे झालेले आहेत,
सारखंच
कारण होतच नव्हते पण पुन्हा झाले थोडेफार. तर खूप मजा येते. पिल्लूला कसं वाटतंय?
एकदम मस्त.
तर मग छान वाटतंय. तर आता आणखीन एक डाव खेळायचा बाकी
आणखीन नाही पाच ते तीन आणखी तीन आणखी तीन तीन.
नाही, एक एक. तर चला आमचा असं चालू राहणार आहे. हे दोघं जण पुन्हा कॅरम खेळतच होते म्हणजे संध्याकाळच्या वेळेस. तर त्यावेळेस पिल्लूने आवाज दिला की मम्मी तू देखील ये, कारण लास्ट डाव आहे असं म्हणून. तर लास्ट डाव म्हणून बोलवलं आणि पुन्हा बराच वेळ ते खेळत होते, परंतु एका डावाला मी गेली होती तर मी त्या डावामध्ये हारलेली. परंतु म्हणजे पूर्ण दिवस आज खेळण्यातच गेलेला आहे कॅरम. आणि आहोंचा सुट्टीचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळं मग पिल्लू म्हणत होता फॅमिली टाईम स्पेंड करा असं तसं ते गप्पा मारत होतं. बाहेर खूप जास्त मस्त असा पाऊस यायला लागलाय. अचानक दुपारी म्हणजे उन्हामध्ये यायला लागला, त्यानंतर उघडला, आता पुन्हा सुरुवात झालेली आहे. आणि किती वाजले पिल्लू? पाच ना?
हा पाच.
आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि इथं तुम्हाला दिसत असेल खूप जास्त जोरजोरात पाऊस येतोय. तर आम्ही आत्ता काय बनवणार पिल्लू?
टोस्ट.
इथं आता दूध गरम करण्यासाठी ठेवलंय आणि हे जे ब्रेड आहेत ना ते गव्हापासून बनवलेले आहेत, म्हणजे मैदा याच्यामध्ये अजिबात नाही. तर आता हे जे ब्रेड आहेत ते मी कट करून घेते या पद्धतीने.
तरी तो पिल्लू कापतोय.
आता इथं पिल्लूचं चाललंय कापणं आणि इथं मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घेते हळूच. तर हे जे आहेत ना आपण अगदी क्रिस्पी असे भाजून घेणार आहोत ब्रेड. यापासून मस्त असे टोस्ट बनतात घरच्या घरी, हाताला लागत.
मग तू बाजूला सरक ना. हा ह्याचं कापू का आणखीन एक?
नको नको हम्म सरक साईडला.
नको थांब.
पिल्लूने आता इथे सर्व ब्रेड कट करून घेतले आणि काही थोडेफार मी ब्रेड याच्यामध्ये ठेवलेले आहेत आता रोस्ट होण्यासाठी.
मला फ्लिप करायचंय का पोळ
नको तू. तर आता इथं मी दोन्ही साईडने अगदी छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर एका साईडने तर मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे.
तर नाही झालेलं.
गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची आहे जेणेकरून ते मग करपणार नाहीत आणि एकदम आतपर्यंत क्रिस्पी होतील यासाठी. तर आणखीन थोडंसं आपण तूप टाकून घेऊया. बाजूने टाकलं तरी सर्व टोस्ट पर्यंत पोहोचून जाते ते.
तर या इथं आता मी तूप टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं अगदी कमी गॅसवरती हे छान असं भाजून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी क्रिस्पी असे आपले टोस्ट तयार झाले. तुम्हाला आवाज येत असेल, अगदी मस्त असा कुरकुरीत आवाज येतोय. तर जे राहिलेले आहेत ना ते देखील टोस्ट मी लगेचच बनवून घेते. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही गॅलरीमध्ये चहा आणि टोस्टची पार्टी करतोय. आणि हे जे टोस्ट आहेत ना मी घरच्या घरी बनवलेले आहेत, खूप छान असे झालेले आहेत आणि ताजे ताजे असे आहेत. जे ब्रेड आहेत ना ते देखील गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. आणि आता आम्ही मस्त असं टोस्ट आणि चहा एन्जॉय करतो. तुम्ही देखील या. पिलू खूप खुश आहे कारण पिलूने हे सगळं गॅलरीमध्ये टेबल सतरंजी वगैरे घेऊन आलेला. तुम्हाला बाहेर पाऊस दिसत असेल आणि खूप जास्त पावसाचा आणि गॅलरीचा जो छोटासा पत्रा आहे ना त्याचा देखील बऱ्यापैकी आवाज येतोय. परंतु आता आम्ही मस्त एन्जॉय करतो. तुम्ही देखील या चहा टोस्ट खाण्यासाठी. छान आहे का? हम्म. नाही होत. आमचं चहा पाणी वगैरे झाले, घरातली माझी क्लिनिंग झाली, भांडी वगैरे लावून झाले. आणि आता आव्हानचं उद्यापासून स्कूल चालू होणार आहे, तर त्यांचा टिफिन देखील वरती काढून ठेवलाय कारण तो आता घासून वगैरे घ्यावा लागेल. आणि या इथं ह्या ज्या काचेच्या बरण्या आहेत ना त्या मी सकाळी स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये आज मला थोडंसं साहित्य भरून ठेवायचंय. तर एकामध्ये मी आता लापशीचा भरडा ठेवणार आहे कारण याच्यामध्ये म्हणजे जास्त वापरात येत नाही. आणि ही जी बरणी आहे ना प्लॅस्टिकची, थांब तसं नाही, हा सोड. इथं आता पिल्लू काम करू लागतोय मला, तो इथं लापशीचा भरडा भरून ठेवतोय. घरी भरून ठेव तिकडे घासायला, इथं ठेव. तर एकामध्ये लापशीचा भरडा भरून ठेवलाय. आता याच्यामध्ये देखील मी काहीतरी ठेवते आणि मोठी भरणी मी रिकामी करून ठेवते कारण मला आहे ना मोठ्या भरण्या साधारणतः एका दोन तीन तरी लागतील, त्यासाठीच माझं हे चाललेलं आहे. तर आता हे ट्रान्सफर केलेलं आहे त्या भरणीतून यामध्ये. तर ह्या ज्या भरण्या आहेत ना खूप छान आहेत आणि अशा टिकाऊ आहेत. तर आता ह्या भरून घेते. तर दुसरं जे कडधान्य आहे ना ते आता याच्यामध्ये भरून ठेवायचे. हे आहेत मूग. तर मूग या भरणीमध्ये बसतील कारण बसेल का? बसलं. तर या इथं आता या दुसऱ्या भरणीमध्ये मी मूग भरून ठेवलाय आणि ह्या ज्या मोठ्या भरण्या आहेत ना त्या रिकाम्या झालेल्या आहेत, त्या आता मी स्वच्छ घासून घेईल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पिठं वगैरे भरून ठेवेल. तर अशा पद्धतीने ह्या ज्या भरण्या आहेत ते छान आहेत आणि भरून सर्व ठेवलेले आहेत. त्याचबरोबर सध्या भाज्यांचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, त्यासाठी या इथं मी मटकी भिजत ठेवलेली होती.
तर त्याला मोड आणण्यासाठी आता पावसाळ्यामध्ये म्हणजे जास्त पॅक वगैरे बांधून ठेवावं लागतंय. आणि पिलूला सकाळी साबुदाणा खिचडी खायची, त्याच्यामुळे मग त्यांनी आत्ताच काढून ठेवली, कारण मम्मी विसरून जाईल याची भीती त्याला, यासाठी.
चलो दिसतंय.
तर मटकीला मोड आणण्यासाठी या इथं मी एक रुमाल घेतलाय कॉटनचा आणि त्याच्यामध्ये आता ही मटकी सर्व काढून घेतली आणि ही व्यवस्थित अशी पॅक बांधून घ्यायची आहे. थोडंसं पाणी त्याच्यातलं निघलं की अगदी मस्त त्याला असे मोड येतात. आता सध्या पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे मोड थोडेसे कमी येतात, परंतु व्यवस्थित बांधून ठेवलं तर छान पद्धतीने त्याला येऊन जातात. हा जो रुमाल आहे ना तो म्हणजे फक्त कडधान्य बांधण्यासाठीच केलेला आहे. त्याला थोडंसं हुलगं वगैरे बांधले ना तर त्याला म्हणजे एक लालसर डाग पडते, परंतु सर्व कडधान्यांसाठी हाच वापरते. हुलगं आम्ही कधीतरीच म्हणजे मला खायचं असतील तर हे यांना आवडत नाही आणि पिलूला पण नाही आवडत, त्याच्यामुळे मग ते नाही खात. तर मग माझ्या एकटीसाठी कधीतरीच ते असतात. तर आता इथं पॅक असं हे बांधून घेतलेलं आहे आणि छान असं एखाद्या बाउलमध्ये दडपून ठेवून द्यायचं, जेणेकरून सकाळी छान असं त्याला मोड येतात त्याच्यामध्ये नाही. तर इथं आता हे बाउलमध्ये ठेवून देते मी, रात्रभर असंच ठेवायचं झाकून, तर मस्त त्याला ऊब निर्माण होते आतमध्ये आणि मस्त त्याला मोड येतात. मी तुम्हाला सकाळी दाखवलंच. तर आता माझी म्हणजे ही जी काम आहेत चहा पाण्याची भांडी वगैरे तीच राहिलेली आहेत, परंतु आणखीन स्वयंपाकाला वेळ आहे. तर म्हटलं पहिले तर यांच्या कपड्यांना इस्त्री वगैरे करून घ्यावी. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय बाय.